हॅलो एव्हरीवन, तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले आम्ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आह आम्ही म्हणजे माझा मुलगा माझा मुलगा आणि मी माझ्या मुलासोबत, तर म्हणजे आम्हीच बरेच दिवस झाले हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहोत. तर हे बघा, हे हॉस्पिटल आधी डॉक्टरचं घरच होतं असे म्हणतात, असे म्हणतात नाही, असे आहेच. तर बघा, हे हे हॉस्पिटल वर आम्ही वरच्या रूममध्ये आहोत. तर बघा, हा मोठा असा रूम आहे, हॉल टाईप. तर बहुतेक हा हॉलच असेल. तर बघा, इथं तुम्हाला अलमारी दिसतच असेल, यामध्ये खूप सारे बुक्स, मेडल वगैरे आहेत. तर बघा, किती छान छान पेंटिंग पण आहेत. इथं बघा, सलाईनचं स्टँड लावलेले आहेत. तर ते सलाईन वगैरे झाल्यामुळे बाजूने एका बाजूने ठेवलेले आहेत. तर तर बघा, हा रूम हॉल टाईपच आहे. इथं बघा पेशंट, हे बघा, सारू फिरत फिरत बाहेर आला, तर मग मी याच्या मागे आली. तर इथं बघा, नर्सला बसण्यासाठी स्टाफ असं काही व्यवस्था केलेली आहे. तर या अलमारीमध्ये, या ड्रॉलमध्ये इंजेक्शन, सलाईन, खूप ड्रॉप वगैरे आहेत भरलेले. तर तर तुम्ही बघू शकता दवाखाना कसा आहे. तर इथं पण छोट्या छोट्या रूमचं सेटलमेंट केलेलं आहे. तर हे बघा, आम्ही वरती वरच्या मजल्यावर आहे. ते खाली जाण्यासाठी पायऱ्या तुम्ही बघू शकता किती मोठ्या आहेत. तर बघा, खूप साऱ्या पायऱ्या आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा असा की या दवाखान्यामध्ये काय घडलं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. या दवाखान्यामध्ये एवढी भयानक गोष्ट घडली ती म्हणजे अशी की काही खूप जास्त दिवस झालेले नाहीत बरं, म्हणजे तरी पण पाच सहा महिने झाले किमान. तर या दवाखान्यामध्ये कुणाची तरी डिलिव्हरी झाली असेल. तर म्हणजे गोष्ट अशी घडली की दोन एका वेळेस सेम दोघींची डिलिव्हरी झाली असेल, तेव्हा डॉक्टरनं म्हणा की कोण्या नर्सनं म्हणा, तर एकामेकांचे बाळ एकामेकाला असे अदलाबदल करून दिलेले होते. म्हणजे ज्याला मुलगी झाली त्या ज्याला मुल एकाला मुलगी झाली आणि एकाला मुलगा झाला, तर ज्याला मुलगी झाली त्याला मुलगा दिला आणि ज्याला मुलगा झाला त्याला मुलगी दिली. असं त्या नर्सनं की डॉक्टरनं कोणातरी पैसे घेऊन केलं होतं. तर या दवाखान्यामध्ये हे असं प्रकरण घडलं होतं. तर बघा, तर मग हा दवाखाना काही दिवस, खूप दिवस बंद पण पडला होता. नंतर मग पुन्हा चालू झाला. तर बघा, हे बाहेरचं ग्राउंड आहे. यामध्ये टू व्हीलर, फोर व्हीलर अशा उभ्या असतात. तर हे बघा, हे सिक्युरिटी काका आहेत, जे की माझ्या मुलाशी गप्पा मारत होते आणि आम्हाला विचारत होते, तुम्हाला सुट्टी कधी मिळणार? तर तर बघा, दवाखान्याचा ग्राउंड किती मोठा आहे. बघा, जेवण वगैरे करण्यासाठी झाडं पण लावलेले आहेत. मस्त बाजूनं चहाची टपरी पण आहे, त्याच बाजूनं मेडिकल पण आहे. तर हे बघा, असा हा दवाखाना आहे. तर दवाखाना एकदम पॉश आहे. मेन म्हणजे इथं सर्व सुविधा आहे. तर हे बघा, इथं फिशचं स्टँड होतं. तर बघा, यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या फिश आहेत. तुम्ही बघू शकता, व्हाईट, ब्लॅक असे वेगवेगळ्या प्रकारच्या फिश त्यामध्ये होत्या.